नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आपल्याला सागरी महामार्गावरील सोनारगडगा स्टॉप या ठिकाणी घेऊन आलो आहे. तुळसुंदे, कुवेशी, माडबन आदी भागातील प्रवासी रत्नागिरी किंवा राजापूरला जाण्यासाठी या स्टॉपवर येत असतात. मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते, मात्र या ठिकाणी कुठची बैठकीची व्यवस्था नाही आहे ही गोष्ट लक्षात येतात. ज्येष्ठ नाटककार वस्त्रहरणकार गंगाराम गवाणकर यांनी स्वखर्चाने इथे दोन बेंचेस बसवण्याचं ठरवलं. ते स्वतः रत्नागिरीला गेले, आपल्या गावातील दोन युवकांना घेऊन रत्नागिरीला गेले आणि त्यांनी बेंचेस आणल्या आणि त्या बेंचेस आपल्या देखरेखीखाली बसवण्याचं काम ते आता करत आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत हे पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. असे अनेक स्टॉप आहेत, त्या ठिकाणी बैठकीची व्यवस्था नाही आहे, प्रवासी ताटकळत असतात, त्यांना बसण्यासाठी सुद्धा जागा नाही आहे, अनेक ठिकाणी निवारा शेडसुद्धा नाही आहेत. मात्र किमान बैठकीची व्यवस्था तरी व्हावी हा उद्देश ठेवून गंगारामजी गवाणकर यांनी सोनारगडगा स्टॉप आणि आता जे तुम्ही बघताय तो हा माडबनचा बीच आहे. या माडबनच्या बीचवर सुद्धा बऱ्याच प्रमाणावर पर्यटक येत असतात, त्या ठिकाणी सुद्धा एक बेंचेस बसवलेली आहे. नाटककार गंगारामजी गवाणकर गेल्या 3 ते 4 वर्षांपासून आपल्या माडबन या मूळ गावी वास्तव्यास आहेत. आपल्या परिसरात असणाऱ्या गैरसोयींवर त्यांचं लक्ष असतं. शासनाच्या माध्यमातून किंवा प्रशासनाच्या माध्यमातून ते प्रश्न सोडविले जावेत यासाठी सुद्धा ते प्रयत्नशील असतात. मात्र त्यातूनही जसं आपल्याला जमेल तशी समाजसेवा करण्याचं काम त्यांच्याकडून सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज त्यांनी सोनारगडगा स्टॉप आणि माडबन बीच या ठिकाणी सिमेंट बेंचेस स्वतः आणून बसवण्याचं काम केलेलं आहे. गवाणकर साहेब यांचं वय 85 वर्षापेक्षा अधिक आहे, परंतु एखाद्या तरुणाला लाजवेल असा उत्साह असतो. आज स्वतः ते टेम्पोमधून रत्नागिरीला गेले होते आणि या 3 बेंचेस ते स्वतः घेऊन आलेले आहेत. त्यांच्याकडून आपण सर्वांनी प्रेरणा नक्की घेतली पाहिजे. आता ह्या बेंचेस बसवून झाल्यानंतर आमच्या भागातील कलाकार शशांक पावसकर हे त्याच्यावरती नाव लिहित आहेत. वस्त्रहरणकार गंगाराम गवाणकर यांच्या सौजन्याने या सोनारगडगा तिट्यावरती बेंचेस बसवण्यात आले आहेत. तसेच माडबन बीचवरती सुद्धा एक बेंच बसवण्यात आले आहे. आपण सुद्धा प्रेरणा घेऊन आपापल्या गावाच्या स्टॉपवरती जिथे लोकांची वर्दळ असते, जिथे लोकांना बैठकीची व्यवस्था नाही आहे, अशा ठिकाणी बेंचेस बसवण्यासाठी नक्की प्रयत्न करू शकतो.